आमचे बीबी पाटील असतील, बाजीराव शेलार असतील, संजय पाटील खुबीरकर असतील, सुरुवातीपासून आम्ही या प्रक्रियेत होतो. या ठिकाणी बऱ्याच गोष्टी असतील, जिल्ह्यातील अनेक नेते असेल, त्या पद्धतीनं नरके साहेब या चर्चेत सहभागी झाले. बिनविरोधची चर्चा चालू झाली. आम्ही यांना असं सांगितलं की दोन आम्हाला द्या, काय हो देसाई साहेब, पण ही संस्था बिनविरोध करा, कारण या संस्थेवरती आरोप प्रत्यारोप होऊन या ठिकाणी संस्थेचा खर्च जास्तीत जास्त एक 40 ते 45 लाख रुपये होईल, पण या विश्वासार्हता साधारणतः कोट्यावधीची 166 कोटी विश्वासार्हतेला कुठं तडा जाऊ नये. हे राजकारण निवडणूक आली की आरोप प्रत्यारोप हे होतच राहणार, प्रत्येकाचं खुंडच या ठिकाणी निघत राहणार. यासाठी आम्ही यांना सांगितलं की आम्हाला दोन द्या, पण या ठिकाणी नरके साहेबांच्या ग्रुपला या ठिकाणी 4 सीट दिलेले आहेत. या ठिकाणी आम्ही रवी पाटलासाठी मागणी केली होती, काही ठिकाणी आम्ही थोडं नाराज झालो का शेवटी आम्ही 50% आमचा गाव लेवलला ग्रुप असताना आम्हाला सीट मिळाली नाही म्हटल्यानंतर आम्ही नाराज झालो. पण नरके साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला भविष्यात काहीतरी बाबा निमंत्रणचं आश्वासन दिलं, त्यामुळं आम्ही या ठिकाणी संपूर्ण नरके ग्रुपनं या ठिकाणी राजर्षी शाहू संस्थापक पॅनेलला पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी कोणीही अफवा काहीतरी पसरवतील, आपण यावरती विश्वास न करता येणाऱ्या रविवारी आपण अंगठी या चिन्हावरती आपलं बहुमूल असं मत संपूर्णच्या संपूर्ण पॅनेल टू पॅनेल आपण या अंगठीवर चिन्हावर द्यावं आणि याला प्रचंड मतानं विजयी करावं असं मी आपल्या सर्व ग्रामस्थांना विनंती करतो आणि मी माझे 4 शब्द थांबवतो.